नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर खूप दिवसांनी मी दाखवते, सई आज चालले बैठकीला. दर रविवारी बैठक असते, आईची असते, सईची असते. तर दोघींचंही टायमिंग सकाळी साडेसातचं असतं, पण सईला खूप घाई असते, सकाळचे पावणे सात वाजताच ती चाललेली आहे. तर रात्रीचंच ना मटकी वगैरे मी भिजत घातलेलं, आपण काल फ्रेश आणलेलं ग्रोसरीवरनं, म्हटलं आता आपलं मटकी भिजत घालावी बोडाची. आणि कधी कडधान्य ना अगदी पौष्टिकच आहे, म्हटलं सकाळ सकाळीच बांधून ठेवावं. जर दिवसा आपण जर भिजत घातली मटकी तर रात्री बांधून ठेवायचं, आणि रात्री भिजत घातली की सकाळी बांधून ठेवायचं. आणि कुठला कपडा घ्या, कशामध्ये मोड येतच, असं नाही की कॉटनचाच कपडा घ्यावा असं काही नाही. तर बागायतदार म्हणतो आम्ही ह्याला. तर आपलं आयर वगैरे करताना छोटे जर टॉवेल असतो तो, तर त्याच्यामध्ये पूर्ण मी बांधून असं घट्ट असं गाठ मारून त्याच्यावरती हायच ना आपलं डिश मी त्याच्यावरती झाकलेलं आहे बरं का, आणि किचनवरतीच ठेवले. आणि हे चाललेत मळ्याला, तर ह्यांच्यासाठी मी चहा ठेवलाय. आणि आईची पण बैठक आहे ना, तर आई जातात टायमिंगला. सईचं कसं असतं, तिला ते लिहायचं वगैरे, हजेरी वगैरे द्यायचं सगळं सईकडं आहे, कारण की सई सलग पाच वर्ष झाले बैठकीला जाते, त्यामुळे तिला ते मान मिळाले. आई आणि सई बैठकीला गेले, म्हटलं देवपूजा करावी, तर देव सगळं आधी घासून घेतले, घासून पुसून असं थोडंसं नॉर्मल कोरडं व्हायला ठेवले. म्हटलं आता व्यवस्थितपणे आपलं देव वगैरे मांडून घ्यावं. देव वगैरे सगळं मांडून घेतले आहे. हेच माझं घरातलं वस्त्र असते बरं का. आणि बरेच असे मोगऱ्याचे फुलं लागले, तुम्हाला तर मी दाखवले. मोगऱ्याची फुलं तोडताना अजिबात नकोसं वाटते, म्हटलं आता चला देवाला आपलं तोडून घ्यावं. आणि हळूहळू आता पारिजातकाचे पण फुलं ना भरपूर येऊ लागलेत आणि खूप छान असं वाटते सकाळ सकाळी प्रसन्न देवपूजा वगैरे केल्यानंतर पुढची कामं कर.
सकाळचे वाजलेत बरोबर साडेआठ वाजलेत. स्वयंपाकाची तयारी चालू आहे, जसं की भाजी वगैरे धुवून घेतलंय आणि असं काय काय लागतंय आपल्या गरगट्यासाठी सगळं सामान घेतलंय बरं का मी. आणि लागलंच कपडे वगैरे सगळं धुवून घेतलं. पुरं असं आभाळ आहे.
काल तुम्हाला बोलली ना, भरपूर असा पाऊस पडला, दुपारी तर भरपूर पाऊस पडलाचे पडला. जेव्हा आम्ही मी सई आणि परी बिया लावून नुकतंच घरात गेलो तर जबरदस्त असा पाऊस पडला. काय सांगू तुम्हाला, हे जे आपले पत्रे वगैरे आहेत का त्याच्यावरती ओव्हरलोड होऊन खाली पाणी येत होतं. इतकं पाऊस म्हणजे बघा किती जोरात असं पाऊस पडला असेल. आणि जे हे आपलं गार्डनचं एरिया आहे का फुल्ल पाण्याने भरलेलं होतं,
आई, मी बाहेर आलती ना, असं पूर्ण असं भरलेलं पूर्ण.
पूर्ण पूर्ण भरलेलं. आणि आपल्या घराच्या पुढंच ना एकांचं शेत आहे, ते शेत आहे का तुम्हाला माती म्हणून दिसत नव्हतं काल, इतकं जबरदस्त पाणी पाणी आपल्या घरासमोर पाणी, इतकं मोठं पाऊस ना मी तर लग्न झाल्यापासून आलेगावात बघितले नव्हते.
ती पण भरलेलं. आई, रस्त्यावर तर पाण्याचं एक झालत.
मग आणि हे पण महागारी आलेत मळ्यातनं, तुम्हाला सांगते अर्ध्या ह्याच्यातनंच आलेत.
रस्ता.
आपल्या गावात दोन नद्या, एक एक जाताना लागते, कधी तिथं पाणी येत तर नाही पहिलं नदीला, आणि येतं वरून पाणी सोडल्यावर. आणि जे आता पावसाळा आलं की महिन्या दोन महिन्यानं पावसाचं पाणी थांबतं, पण हे पहिल्याच पावसाने आणि इतक्या लवकर पावसाच्या सुरुवातीला भरपूर असं पाणी आलंय. आणि त्यामुळं ते सगळं जे काय पूल वगैरे आहे का सगळं फुटून दुथडी नदी वाहते आपले. त्यामुळे हे आलेत माघारी, तर त्यांनाच विचारू त्यांना काय अपघात झाली जाताना. लवकर काय आलाय?
त्याला पाणी आलं भरपूर.
कालच्यापेक्षा जास्त?
भरलंय तुडुंब, बेथडक भरलंय.
आणि मळ्याला जाताना आमच्या ना असं म्हणजे साधारणच ब्रिज आहे की का नाही?
पूल तयार केलेला आहे टाकून, मुरुम टाकून, नळ्या टाकून.
हा, <laughs> गाडी जायला जागा नाही अजिबात.
गेलं वाहून.
मग आता तिकडची शाळेची पोरं हे कसं येणार आता शाळेला वगैरे असं यायचं झालं तर?
गाडी तो पण करतील काय काय.
मुरुम टाकून ना.
हम्म.
किती हो, दोन वर्ष झालं असेल का बनवून?
हो, दोन तीन वर झाली.
एवढा पाऊस असं कधी झालं ना ते नाव
ही पाऊस कधी नाही पडत एवढा.
एवढा ना, पहिल्यांदाच एवढा पाऊस पडलाय.
हम्म. पावसाळा सुरुवातीला काय पाणी येत नाही.
हा, आणि आपल्या गावाला दोन नदी आहेत त्या, हे छोटी वाली आणि मोठी आपल्या मळ्यापसली, त्याला पण पाणी, त्याला वाढलं असेल पाणी आता भरपूर.
हा, आणि कोरडा नाही. हम्म. ती पण भरले फुल. हम्म.
काय म्हणजे आमदार खासदारकडे जायची गरज नाही, नदीला पाणी सोडा, नदीला पाणी सोडा.
बंधारा काय?
काय
हा, परी बंधाऱ्यात पोहायला शिकतेस काय?
नको.
कशाला काय ही ओढणी बिडणी सगळं घेते का माहिती?
आई, दरवेळेस त्यात एक ना एक साप मेलेला असतो.
आ होय की बाई, मला हे जे पावसा म्हणले मला लय भीती वाटते, साप गोम काय बोलायचं काम नाही.
आणि त्यात बंधाऱ्यात.
हम्म. हा, मग आता वापसा यायला लय दिवस लागेल, दहा बारा दिवस लागेल बाई.
आठ दहा दिवस लागतील.
गेल्या वर्षी पाऊस नव्हता मग पेरणी लेट, ह्या वर्षी पाऊस भरपूर आहे म्हणून पेरणी लेट होते काय?
हम्म. पेरणी हा आठ दहा दिवस लागत नाही, लेट होत.
पण हम्म
पण पाऊस थांबला तर ती वापस येईल.
गेल्या वर्षी ऑगस्टला पेरलो होतो, किती लेट, सगळं परत अडकतंय आणि सगळं नियोजन चुकतंय.
हम्म. हम्म.
निवांत आता ह्यांचं चाललंय गावात जायची तयारी. लवकर आलं तर बी घरात करमत नसते, मळ्यात काय तर काय, कुठं पाऊस पडला कुठं नाही बघायचं चालू असते. आणि हे बाळ बैठकीला जात नाही काय नाही, कधी शिकते काय माहित, किती लाड का माहिती. हा लाडूबाई. तर परीचे केस वाढण्यासाठी, केसांना पुढच्या ताण देण्यासाठी तिला म्हटलं असं बेल्ट लावत जा कापडे, म्हणजे जे छोटेवाले केस आहेत का पाठीमागे जाईल आणि तिला त्रास बी होणार नाही. तर बैठक भरले तिथं खूप जवळ असं बैठक आहे, आपल्या घराच्या जवळच बैठक आहे. प्रत्येकाची ना गरगटा करायची पद्धत वेगळी असते. आता ह्याच्यामध्ये पालक आणि चुका मिक्स आहे, त्यामुळे मी टमाटर अजिबात वापरत नाही, कारण की चुका हा ऑलरेडी आंबट असतो. आणि खरं सांगू का, टमाटरपेक्षा पालक चुका मिक्स असलं का खूप छान गरगटा लागतं. माझी आजी का लहानपणी आमच्या माहेरी जास्त जागा पण नसायचं, पण आजी चुका पालक भेंडी गवार तेवढं तेवढं छोट्याशा जागेत घराभोवती लावायची जास्तीत जास्त चुका, आणि कायमचं चुका घरात असायचं. ते मला चुका म्हटलं की मला माझ्या आजीची आठवण येते, म्हणजे माझ्या वडिलांची आई. तर इथे सगळे गरगट्याची तयारी चालू आहे. आणि गरगट्यामध्ये जे आपण कच्चे शेंगदाणे घालतो का, ते शेंगदाणे सई आणि परला गरगट्यामधलं खूप असं आवडतं बरं का खाण्यासाठी. आणि लागलंच म्हटलं भात पण लावावं, एरवी गरगटा असो भात असो सर्व चुलीवरती मी शिजत घालते. पण आता काय झालंय, पाऊस इतका जोरात पडतोय, त्यातल्या त्यात पण आम्ही चूल पेटवते म्हणलं तर ना बरंच म्हणायचं, कारण की चुलीवरती मला बसून एकसारखा स्वयंपाक पण खूप छान लागतो. आणि दुसरी गोष्ट बसून एका ठिकाणी बरं वाटतं मला. कुकर वगैरे लावून घेतलंय आणि लागलंच का नाही कणिक वगैरे मळून घ्यावं म्हटलं. काय होते, एकाच वेळी दोन दोन जरी कामं केलं की सगळं व्यवस्थित असं रुटीन लागतं. आणि चार पाच दिवस झाले ताक पण केलं नव्हतं, मिक्सरवरतीच आपलं ताक काढून घेतलंय. चूल पण मी पेटत घातली होती उशीर आणि बऱ्यापैकी चूल आपली पेटल्या, म्हटलं लोणी त्याच्यावरतीच ठेवावं. आणि इकडं आपलं कुकरचं पण काम झालंय. जे एक्स्ट्राचं पाणी वगैरे असते का ते पाणी काढूनच कधीही कुठलंही असो, डाळ असो गरगट्याचा असो, मगच घोटून घ्यायचं, मग व्यवस्थित होतं. तूप कडवलं होतं का ते तूप वगैरे मी गाळून काढलं होतं. त्याच कढईमध्ये मी गरगट्यासाठी गरम पाणी काढून घेतलं होतं, कारण की जे काही तूप आपलं कढईला लागलेलं असतंय ते सुद्धा वेस्टेज न जाता आपल्या गरगट्यामध्ये जाईल. आणि जे गरगट्यातलं एक्स्ट्राचं पाणी होतं मी त्याच्यामध्येच काढून गरगटा गरगट्याला घेतले, जेणेकरून खूप बारीक असं होतं बरं का. पाण्यासकट जर आपण गरगटलं तर कुठलंच मिश्रण आपलं बारीक होत नाही. तर गरगट्याला कधीही खोबरं मी अजिबात वापरत नाही. ठेचलेलं लसूण, आपलं बागेतला कढीपत्ता इतकं छान आलंय, खूप सुंदर. मी उद्या दाखवते तुम्हाला, इतकं छान फुटल्या पावसानं आणि कलर पण खूप छान असा आणि मोठे मोठे पानं आलेत. जे काय तूप होतं का पाणी, तुपाचं पाणी मी पूर्ण गाळून घेतले आणि गरगट्यामध्ये घातले. आणि तुपाची फोडणी कधीही छानच लागते. आणि आपलं गरगटा मी तर ह्या पद्धतीनं करते बरं का. आणि खूप छान अशा पद्धतीने गरगट होत्या, बघू शकता पूर्ण असं मिसळून आपलं मिश्रण आले. गरगटा म्हणले की घरामध्ये खास करून परी आणि सई भात आणि गरगटा ह्याच्यावरती ताव मारलेलं असतं. आणि सकाळ सकाळी ना लागलं स्वयंपाक झाल्यानंतर पाणी आलं होतं, तर गाडी इतकी घाण झाली होती तुम्हाला काय सांगू. मळ्याकडचा रस्ता इतकं बेकार झाले, कसं जातात की हे आणि कसं येतात की ह्याची एक मला काळजी लागली. इतकी दुरवस्था आपल्या मळ्याच्या रस्त्याची झाली. पावसाळा आहे, पन्हाळीचं पाणी मी पकडलेलं असतं, त्यामुळं पाणी आता कमी लागतं. म्हटलं आता कट्टा आपलं असंही वर खाली करून मुलं खूप घाण करतात, म्हटलं कट्टा आधी क्लीन करून घ्यावं. जितकं पावसाळ्यात क्लीन करावं तितकं आपलं मच्छर वगैरे यायची शक्यता थोडी कमी असते. होता होईल तेवढं आपलं काम करायचं बरं का आपण. तर इकडं माझा कट्टा धुणं चाललंय आणि बघू शकता इतकं घाणेरडं पाणी नळाला आलेलं, त्या पाण्याला बघूनच ना किळस येत होती, त्यामुळं आम्ही पाणी काहीच भरलं नाही. एक हांडा एक टाकी भरलं बघते. आज ना अचानक ना दुपारी तर माझे दीर आणि चुलत सासरे असं आले बरं का. आणि सांगू का, खास करून हे गावी नसतात, त्यामुळे मला का आधी ओळख नव्हती, पण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून ते म्हणतात की नातं अगदी जुळून आल्यासारखं प्रेमाचं घट्ट नातं असं. किती जरी माणूस दूर जर राहिला तर माझ्या व्हिडिओच्या द्वारे त्यांना गावाची एक फिलिंग, गावात आपल्या काय चाललंय काय नाही अगदी आवडीनं दादा परत मावशी व्हिडिओ बघतात बरं का. आणि गोड एक कट्टर सबस्क्रायबर म्हटलं तर चालेल बरं का, आपले घरगुती सबस्क्रायबर म्हटलं तर चालेल. तर अचानक ना खास भेटायला आलेले होते, मस्तपैकी म्हटलं इथं चहा वगैरे माझं ठेवणं चाललंय. आणि त्यांच्या दोन नाती आलेल्या सई परीला खास भेटण्यासाठी बरं का. आणि हे दादा आहेत ना, हे दादा आहेत माझे दीर आणि ते बसलेले खुर्चीवरती, तर
जात पण नाही येणं जाणं पण नसतं. कोणात बोकड आहे, कोणात काय आहे, अजिबात तसं.
का ग?
माझे आहेत ते सासरे. तर ह्यांची हॉलमध्ये इथे चालत गप्पा टप्पा.
म्हणतो की सोन सोन नाही, ते सोन
का चिवडा का नको म्हणते? बिस्किट?
त्याचं चार गुंठ होतं.
तुम्हाला देऊ मावशी?
ती मच्छर निघले का काय झालं काय माहिती.
आताच खाल्ल्या बारीक.
काय कोणाला आहे? आमच्या इथे जर पुरुष मंडळी वगैरे कोणी पाहुणे येऊ दे, त्यावेळेस आम्ही स्वतः कधीच असं हॉलमध्ये जात नाही. चहा वगैरे करायचा आणि ह्यांना हाक मारायचं की हे घेऊन जातात कधीही कोण असो, किंवा ह्यांनी जर जेव्हा नसेल तेव्हा मुलांकडे द्यायचं किंवा आईंकडे द्यायचं. जर आपल्या खूपच रिलेटिव्हमधले आणि एकदम ओळखीचे जर असेल तर मी बिंदास जाते, आणि असं कोण जर असेल तर अजिबात जात नाही. तर अशी प्रथा छान आहे बरं का, अशी काही वाईट नाही. आणि दादा आहे का त्यांचा मुंबईचा मुलगा, म्हणजे या मावशीचा नातू, तर सईपरीला दोघींना ना त्याला भरपूर अशी बोलायची इच्छा होती.
बोल
बोल की,
बोल, हा, दीदी बोल बोल की. काय करतोस म्हणा, कितवीला गेला
काय करतो तो, कितवीला आहे तू, काय आला नाही गावाकड?
विचार.
सही आहे बोल ना तू.
आहे बोल ना एक दिन आपलं.
आ thank you बोल त्याला.
हा, दीदीला बोल, दीदीला बोल.
अलिगावचा आहे म्हणल्यावर रोज व्हिडिओ बघते ती मला.
हा.
आता चालू झाली शाळा? काय काय काय? ओके, पप्पाला चहा ठेवलाय आजीला. हा, ते अचानक
आम्ही म्हणतोय कधी जाणार आहे का, कधी जाणार आहे.
<laughs> यायचं नाही. यात्रेत आला नव्हता का तुम्ही कोणी?
आलेलं की.
हा, मग आला नाही तुम्ही?
व्हिडिओ पण आहे हे हिचे पप्पा आणि हा तुम्ही हे केलं ना, नैवेद्य देतात ना, तेव्हा व्हिडिओ बनवलेला, त्याच्यात आहेत दोघं पण.
हा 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 हा, त्यावेळेस काय माहिती नव्हतं.
मी युट्यूब वाले, तुम्ही युट्यूब वाले.
आम्हाला तेव्हाच माहिती झालं, यात्रेला आलतो ना तेव्हा माहिती झालं की तुम्ही आलेला होता याच्या.
त्याच्या आधी माहित नव्हतं?
नाही.
त्याच्या अगोदर पासून बघताय का व्हिडिओ?
हो.
अरे बापरे, खूप धन्यवाद बाबा, कट्टर सबस्क्रायबर पाहुणेच निघाले की. खूप छान, खूप छान वाटलं.
असे रस्त्याने लय लोक चालले, कोणाला माहितीच नाही का स्वप्नीलला?
अहो चहा घेऊन जावा की.
बोललास का? तुझी सिस्टर आहे ती सई आणि सौम्या कझिन सिस्टर आहे. काय
घरात यायला म्हणून सांगा.
सिस्टर काय विजय
हो का? किती कप येतात मग?
निवांत वाटतंय. बाबांना काय
हम्म, पहिले त्या बशी देऊ.
सुट्टी लागली ना तुमच्या, दोन तीन दिवस सुट्टी असली ना तर येऊया.
आता काय केलं ह्यांनी, चहा खाल्ला,
हा, मग येताना पोट मोकळं सोडून तर यायचं ना, आता इकडे यायला लागले म्हटल्यानंतर.
पोहे बी केलं तुला.
हा, ओरिओ देऊ?
ती दिवाळीला, दिवाळी लांब राहते.
हा, आणि क्रीम बिस्किट पार्ले खा, ट्वेंटी खा. एक आंबा कापून देऊ का तुला?
राहुल पण सुट्टी असते.
आंबा आवडते का बरं खायला?
खायला तर इथं लय यावं खा, इथं काहीच खात नाही.
दीदीला दे,
चपाती शिवाय न्यायची भाजी चपाती.
का ग? तुझी मम्मा होती का आता बोललेले?
दीदीला दे, दीदीला.
नाही, मुंबईची होती चुलती.
चुलती होते का?
छान बोलायला.
रात्री मुंबईत
चहा बिस्किट काय के
मी
काय खाते?
काय तर ठीक आहे.
आरू ये.
आराध्या ये.
सगळी पाहिजे ना, आपली कोण आहे,
आराध्याला छान वाटायला फिरायला.
तो काय आहे,
हा
गावाला कळालं ना त्या गोष्टी मला.
पोरीला असं.
आपल्याकडे पद्धत आहे बरं का, घरी कोणीही होऊ जाताना हळदी कुंकू तर झालंच पाहिजे आणि ओटी वगैरे भरण आणि अशा पद्धती असल्यामुळे ना खरंच खूप छान वाटतं आणि लहान मुलांना बघायला पण अशा गोष्टी खूप छान वाटतं. काही काही ठिकाणी ना ओटीमध्ये नारळच घालत नाही, तर आमच्या इकडे ना कंपल्सरी खणा नारळाची ओटी असते बरं का. तर आपलं घरचं नारळ आहे आणि कालच जेव्हा आम्ही बागेत ना बिया वगैरे रोवत होतो का नाही, त्याच वेळेस नेमकं मी तिथून हालायला नारळ पडायला, तर तो नारळ आज उपयोगाला आला. तर मावशी आता जायच्या तयारीत.
अहो, मोठे आहेत माझ्या. अहो, तू मोठा झाला.
मोठा आहे मोठा.
काका घे.
ती लहानच आहे.
बहिणी मोठ्या झाल्या शेवटी.
नाही नाही
तसं नाही.
दीर काय लहान मोठा तर पडते ते दिराच्या पायात.
काय नाही, धीर ते धीरच का नाही वाटत्या.
लहान जरी असू ते पडते.
मग
चला येऊ का? छान, तुझं तर डान्स मस्त आहे तिथं.
सईला हजाराला अशी बोलते लय.
हिने मस्त केलं प्रभू. छान आहे. येऊ का मग?
काकांच्या पाया पडलं का
हा?
येत जा बघ परत.
होय होय होय.
काय आले का ते?
माझ्या एवढं आल्यावर कोण पण येत नाही. मी सर्व्हिसला असलो तर मी येतोय, मी येतो.
नाही, येत जावा गावी.
नाही, आई येते बरं का. इथं कशाला नाही येते आपली लग्नाला येवायला सगळ्याला बाबा.
हा, मी हा आम्ही पण येतो, पण माझं कसं ना, मी इकडं आलो ना कुठं आलेवाला येणारच मी.
कार्यक्रमाला येतो आम्ही दोघं जण.
मग येत जावा की इकडे आता.
यावंच लागतंय बावकीच याचं.
आता मला ओळख लागत नाही एकदा बघितल्यावर, मी लय बोलते तशी. थांब आण.
पिशवी किती थांबा इकडे.
अरे बापरे, बाबा चढलेत वर. तर पाहुण्यांना देण्यासाठी जांभळं पाहुणे आलेत मुंबईवरून जांभळ घेण्यासाठी.
बाबा वरची काढून दिले.
सावकाश सावकाश बघ तर, टप्पुरी टप्पुरी जांभळ मी आले पडलं एक. खूप गोड आहेत बर का. थांब थांब, तिथे एक पडलं दिवे. थांब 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 थांब, आपण एक कॅरी बॅग पण घेऊया. हा ह्यात घाल घालत.
पिशवीत काय अगं बरी चांगली भेटली की अगं.
छान भेटले हिला उलट जांभळ.
हा, हे जरा थांब ना, थांब.
नाही अजून नाही.
हाय ते का त्यात घालू आधी
अगं बाई, साळं आल्यापासून जांभळच शोधायला वाटतं.
पडेल जा. हा.
संध्याकाळचे वाजलेत पाच. आभाळामध्ये भरपूर ऊन आले सकाळपासून, आत्ता नॉर्मल ऊन पडले. इथं आईचं आणि परीचं
हो
धन लावायचं चाललंय. टमाटे झाड आले बघ परी इथं पण. परी इथं पण टमाटे झाड आहे बरं का, काढू नको. मी आळ केलं इथं सकाळी गवत काढताना इथं काढू नको बरं का.
ओ हे फुलाचं आहे आई.
तर ते काढ काढ नको बा, ते सदाफुलीचं काढ, अडचण होत्या झाडांना.
हम्म टमाट्याची मिरचीची. अहो इथं आपण इथं हे करू, सरी करू लावूया इथं इथं ह्या साईडला जरा मोठी होती सगळी झाडं. आणि इथं आईचं चाललंय धन लावायचं. आणि किती पाणी घालत होते उन्हाळ्यात, अजिबात हे आलं नाही रोप. हे चांगलं आलंय बघा आई, आता कसलं भारी आलंय, आत्ता फुटलंय. हे पण आलंय चांगलं. तर हे ना आम्ही घरगुती झाड तयार करून लावलेलं आहे, पण उबदार ये ना, बघू आता ह्या पावसात उबदारलं येते का नाही हे बघायचंय मला नक्की. तर इथं चाललंय आईचं धन लाव लावायचं, तर आईचं चालू द्या. आणि तिकडं माझं मला आता भांडी घासायची आहेत, भांडे घासून घेते. ह्या परोबा जिथं जाईल तिथं लटकते नुसतं. हा काय होत लटकल्यावर? उंची वाढते. हा कसं झालं अंग नुसतं हलकं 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 झालं. बाई आता जाते शाळेला. अजून किती दिवस राहिले बाळा शाळा?
आता अजून आठ दिवस.
आठ दिवस. ए नको नको, आजीला उद्या काढूया म्हणा. उद्या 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 काढूया उद्या. क घनदाट झाले ना बागेत सगळं, अडचण अडचण. मी तर म्हणते ह्यांना थोडंसं आपण हे सगळं कट करूया, म्हणजे वावराला थोडंसं सोपं पडतंय. आणि इथलं आपण काल काय काय केलेलं आणि आपलं राजगिरा तर उद्या काढूया म्हणते, बघू मी. आई म्हणतो ते आज काढू, पण उद्या काढू. फ्रेश भाजी, खूप छान भाजी आहे. येताना ना पाहुण्यांनी असं सईपरीला छान असं कॅडबरी आणले. हा सई सौम्या खुश काय? होय सौम्या खुश का नाही? हा खुशच खुश. पण दररोज एकच खायचं काय आहे म्हणून जास्तीचं खायचं नाही. तर चला ह्यांचं ह्यांचं बॉक्स फ्रीजमध्ये ह्यांचं ठेवणं चालू आहे. तर मी करते आता स्वयंपाकाची तयारी.
चला दिवस मावळलाय, साडेपाच वाजलेत, चाललोय मळ्याकडे. अं, वड्याला भरपूर पाणी आले आपल्या. दुईथडी वाहत होता. आपली गाडी तिथं पार्क केली बघा वड्यावर. आणि रस्त्याची अवस्था तुम्हाला दाखवतो. आमचा इथला पूल हा बघा, हे फुटून गेला पूर्ण,
तिथनं गाडी येते
पूर्ण फुटून गेलेलं आहे.
ए तिकट येत नाही गाडी रे.
चिखल आहे म्हणते ते.
ए, तुला जायचं आहे का? नको.
राजाराम येते तिकडनं गाडी, गाडी तिकडनं. ही काय झाले, ही काय झाले?
तिथनं तू गाडी येतो रे इथल्या तिथनं वर उचलायला लागते मागे तुझ्या आणायच नाही बघ.
उचलायला दोन माणसं आणायला लागतील परत.
ते काय आमचं काय घेता
परत येताना येताना पर येताना काय करायचं?
काय करायला लागलायस काय? येताना तिकडे येतंय एकट्याला. का आता?
माझं
सकाळ मकान काय पाऊस हे पडलाय खायचं हे.
काय खायचं?
हा.
काय?
देशी कोंबडी ही करायची.
अरे मटण असेल की आता.
संध्याकाळच्या भाजीची तयारी चालू आहे. तर ता ताजं फ्लावर आहे, अगदी बारीक असं फ्लावर कट करून घेतले आणि ह्याच्यामध्येच ना उभं एक वांग घेतले आणि कांदा, टोमॅटो, लसूण, खोबरं, आलं, कोथिंबीर आणि आपलं बागेतला ताजा कढीपत्ता. तर पूर्ण मी ना हे तेलामध्ये वापरून घेतले. अजिबात ह्याच्यामध्ये पाण्याचा वापर आणखीन तर केला नाही. थोडंसं हळद घालते आणि धणं पावडर थोडं आणि घा घरचं ना थोडंसं काळं तिखट आणि कलर येण्यासाठी घरचंच आपलं लाल तिखट.
आई
तर मसाला छान असं परतून ह्याच्यामध्ये आता मला जास्त आमटी पण करायचं नाही आणि सुक्कं पण करायचं नाही, तर अगदी सरबरीत अशी मला भाजी करायची आहे. तितकं माझ्या हिशोबाने मी ह्याच्यामध्ये थोडंसं नॉर्मलचं पाणी आणि मीठ घालणार. मस्त तेल सुटलंय आणि जितकं पाहिजे तितकं पाणी, तर मला इतकंच बास होईल संध्याकाळला.
आई म्हणू बघ ना.
आणि ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट आणि मीठ टाकून घेणार. काय मनू आहे मनू नुसतं दूध दूध प्यायला लागले आणि चपाती ठेवायला लागले ताटात.
येऊनच बसायला लागले.
हो का काय माहिती नुसतं दूध पाहिजे म्हणा लागले.
का ताजी चपाती पाहिजे म्हणते.
ताजीच आहे की, नुसतं दूध प्यायला लागले. आणि ह्याने आत्ताच आले मळ्यातनं, वापसा येत नाही आता लवकर.
दहा बारा दिवस नाही.
आई
नाही ना? हो का <laughs> अजून बसली बाई ना. का ग मनू? अयो मनू म्हटलं बघायला आले की गादी छान वाटायला लागल्या गादी. आ बघ कशी बसली. चला चहा ठेवायचा आम्हाला. आणि याच्यामध्ये थोडंसं मीठ शेंगदाण्याचं कूट घालून घेते, खूप छान लागते अशा प्रकारची पण ना भाजी. आणि गरम गरम भाकरी करून घेणार. आणि इथेच व्हिडिओचा एंड करणार आहे. आज व्हिडिओचा एंड परी आणि परीचे बाबा करणार आहेत.
चॅनलवरती कोण नवीन आहे त्यांनी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय
बाय करा हो. मनू बाय कर. मनू मन मनूला बाय करायला.
बाय कर, बाय बाय.
चला बाय.